नमस्कार मित्रांनो शुभ सकाळ कसे आहेत सगळे आता हे एक हजार कौलाची गाडी आलेली आहे आता एक हजार कौल आता हे खाली करायचं काम चालू आहे सध्या आता हे पहा आता एक हजार कौल आणलेत आपण आता याचं इलेक्शन ते तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं स्ट्रक्चर वगैरे केलेलं आणि त्यासाठी आता हे फिटिंगसाठी हे कौल आणलेले आहेत आता अगं एक हजार कौल आहेत ही एक हजार कौलाची गाडी आता पो आपल्या इथं आलेली आहे आता ते खाली करायचं आणि आता उद्या सगळं हे फिटिंग वगैरे करून घ्यायचं काम उद्यापासून चालू होणार आहे आता काय झालं आता दोन तीन वाजता आले ते त्याच्यामुळे काय झाले आता काय ते शक्य नाही त्याच्यामुळे आता हे खाली करून घ्यायचं आणि उद्या सकाळपासून कामाला लागायचं आणि ते पुढचा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसात परत येणार आहे त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणालाही कौल घ्यायचा असेल तर आपला पत्ता आहे जळोची बैल बाजारात शेजारी Baramati